नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या कमेंट आल्यानंतर मी सोलापूर इथे आलो होतो काल संध्याकाळी. आणि संध्याकाळी आल्यानंतर मी कोणतं गाव आहे ते तुमचं?
वरवडे.
वरवडे गाव जे आहे, तालुका माढा, इथे थांबलो होतो. आणि आज सकाळचा 11 वाजेला आम्ही टाईम दिला होता समाज कल्याण भवन सोलापूरचं. तर मित्रांनो, फोन आम्हाला कमीत कमी 200 ते 300 फोन आले की तुम्ही कधी येत आहे. आणि आम्ही ज्यावेळेस इथं आलो तर आल्यानंतर इथं कमीत कमी 10 ते 15 दिव्यांग बांधव आहे. पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की 200 लोक जर इथं आले असते तर त्यांच्यात कॉम्पिटिशन लागलं असतं, जागा लवकर मिळाली नसती. मी तर म्हणतो ते जे ज्यांनी फोन केले त्यांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही फक्त फोनच केले, इथपर्यंत आले नाही. परंतु जे लोक इथपर्यंत आले त्यांचा नक्कीच फायदा झाला असेल आणि त्यांच्या डोक्यात नक्कीच बसला असेल. तरी मी एक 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 जणाला विचारतो की यांचा काय नक्की डोक्यात काय घुसलंय, कारण मी एक घंटा यांना बडबड करून सांगितलंय. तर सगळं कळालं ना? अर्ज सादर कुठं करायचा आहे?
जिल्हा.
मोठ्याने बोला, त्यांना आवाज जाऊ द्या.
जिल्हाधिकारी.
बरं, अर्ज सादर झाल्यावर फॉलोअप किती दिवसांनी घ्यायचा आहे?
24 घंटे.
24 घंट्यांनी घ्यायचा, बरोबर. यांना जी मी माहिती दिली ती यांना एकदम योग्य त्यांच्या डोक्यात बसलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्युमेंट सादर करण्याची पूर्ण माहिती तुम्हाला कळाली. म्हणजे डॉक्युमेंट्स सादर करण्याची माहिती सुद्धा पूर्णपणे सगळ्यांना कळाली आहे. आणि आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. आज यांनी जागेचं जे आहे ते घ्यावं. मी फक्त जागेपुरतंच मार्गदर्शन आज केलेलं आहे. पुढचं जे आहे आपण जे पेट्रोल पंप असेल, गॅस एजन्सी असेल, दिव्यांगांना पेट्रोल भत्त्यामध्ये सबसिडी असेल, दिव्यांग वित्त विकास महामंडळ 50,000 ते 5 लाख रुपये कर्ज असेल, बीज भांडवलचा विषय असेल, झेरॉक्स मशीन असेल, सर्व योजनेची माहिती मी अजूनही माझ्याच पोटात ठेवलेली आहे, बाहेर यांना दिली नाही. कारण काय होईल, मी यांना ज्यावेळेस सर्व मोठ्या प्रमाणात जर माहिती दिली तर यांना हे कळणार नाही की हे घ्यायचे का हे घ्यायचे, म्हणून मी ती माहिती पूर्ण जशाला तशी स्टॉप केलेली आहे. तर मित्रांनो, आपण दिव्यांग वित्त विकास महामंडळाचा जो विषय आहे त्याच्यापैकी भरपूर मला कमेंट आल्यात. आणि आज मी सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमधून मी आता पुढचा जिल्हा कोणता घ्यायला पाहिजे हे मी कमेंटमध्ये नक्की तुम्हाला सांगा म्हणतोय. परंतु तिथे आल्यानंतर सुद्धा जो प्रतिसाद तुमचा मला मिळाला पाहिजे तो जर मिळाला नाही तर माझं फिरणं व्यर्थ आहे. कारण मी सुद्धा माझा परिवार सोडून दिव्यांग बांधवांचं कुठेतरी भलं होईल यासाठी फिरत आहे. आज मला बी वैयक्तिक माझा खिशातून खर्च होतोय, दुसरी गोष्ट माझा वेळ वाया जातोय. आणि मी मुंबईवरनं आल्यानंतर सीधा सोलापूर आलो आहे. माझ्या परिवाराला सुद्धा मी भेटलो नाही. मला माझे मुलं आणि माझे वडील, आई वडील जे आहे ते फक्त फोनवर बोलतात. मी गेल्या 15-20 दिवसापासून बाहेर दिव्यांग बांधवांची सेवा करते त्यासाठी फिरतोय. आणि मित्रांनो, एवढं सगळं करत असताना तुम्ही जो कोणी काही माझा व्हिडिओ बघत असेल त्यांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून अजून दिव्यांग बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. आणि आपण जे दिव्यांग बांधवांसाठी एवढं फिरून सेवा करतोय तर त्यांना कमीत कमी आपली ID कळेल. कारण की याच्यामध्ये काय होतंय, बऱ्याचशा जणांनी माझ्या अकाउंटमधून व्हिडिओ उचलून माहिती चोरून दिव्यांग बांधवांची फसवणूक चालू केली आहे. तर मी सांगतोय, इतर कोणत्याही IDला आपण सबस्क्राईब करू नका. जी काय दिव्यांग बांधवांची सेवा करण्याचं काम मी करतोय तसं दुसरं कोणीही करत नाही. त्याच्यामध्ये फसवणूक केल्याचं काम होतंय. कारण की बऱ्याचशा दिव्यांग बांधवांनी मी बघितलं, वाईन शॉपच्या याच्यामध्ये एक 2-3 जणांनी व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले. त्यानंतर दिव्यांग लोकांचं काय हे काम करून देतो ते काम करून देतो म्हणून पैसे घेण्यात आले. आपण कुठेही कोणाकडून एक रुपयाही घेत नाही. मी तुमच्याकडून कोणाकडून पैसे घेतलेत का?
नाही सर.
मार्गदर्शन फ्री दिलं का कसं पैसे घेतले?
नाही, मार्गदर्शन फ्री दिलं.
माझं मी डॉक्युमेंट जरी आणायचं ठरवलं तर मी स्वतः घेऊन येतो आणि झेरॉक्स जरी आणायचं ठरवलं तरी मी स्वतः आणतो. मी कोणाकडूनही एक रुपया घेत नाही. ज्यावेळेस मला काय कोणाची गरज पडेल त्यावेळेस मी स्वतः तुमच्या सगळ्यांना रील टाकून इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपण काय कोणाची आर्थिक मदत लागली तर घेतो. आणि ती आर्थिक मदत सुद्धा आपण जे आपल्याकडे एक सोशल मीडियाचा आपण एक नवीन सिस्टीम चालू केली आहे, त्याच्यामध्ये आपण दिव्यांग बांधवांना एक हात मदतीचा म्हणून एक संस्था चालू केली आहे. त्याच्यामध्ये मी आतापर्यंत 150च्या वरती व्हीलचेअर वाटप केले, त्या सुद्धा मी माझ्या स्वतःच्या पैशाने, आणि त्या व्हीलचेअर मी माझ्या गाडीत टाकून त्यांच्यापर्यंत पोहोचत केले आहेत. असे असे अजून बरेचसे दिव्यांग बांधव आहेत, त्यांना व्हीलचेअरची गरज आहे. यांना सुद्धा मी आज यांचा नंबर दिला होता, तर यांना किती लोकांनी तुम्हाला व्हीलचेअर मागितल्या?
10-15 जणांनी मागितले आता.
हा, तर ह्या 10-15 जणांनी जे व्हीलचेअर मागितल्या मित्रांनो, ते गरजू लोक आहेत, त्यांना आपल्याला मदत करायची असेल तर आपण नक्की करणार आहोत. परंतु मी एकटा हे शक्य करू शकत नाही. जेवढे माझे फॉलोअर्स असतील, सबस्क्रायबर असतील, त्यांना काय मदत करायची असेल ते मदत करू शकतात. त्यांना मी उद्या किंवा आज संध्याकाळी आपण एक बारकोड टाकणार आहे इंस्टाग्रामवरती. त्याच्यामध्ये तुम्हाला जे शक्य होईल, 50 असेल, 100 असेल, काय तुम्हाला मदत करायची ती मदत तुम्ही त्यातून करू शकता मित्रांनो. त्यामुळं आपण काय करणार, जे दिव्यांग बांधवांना गरज आहे, जे सध्या घरी बसून आहेत, त्यांनी स्वतःच्या पायावरती उभा राहिलं पाहिजे. आणि जे काय सध्या काही लोक काय बसस्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, इकडं भीक मागून खातात, त्यांना विनंती आहे तुम्ही स्वतःच्या कष्टाने जे काय कमवता येईल ते कमवा, मी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. आणि मित्रांनो आता आपण बोलूया, चला एक प्रायव्हेट नंतर व्हिडिओ टाकतो. ज्यांनी ज्यांनी मला आता मेसेज केले की दिव्यांग व्यक्ती विकास महामंडळमधलं भाऊ डॉक्युमेंट सहित एक व्हिडिओ बनवा, तो व्हिडिओ मी नक्कीच बनवतो. त्यासाठी सुद्धा येणारा पुढील नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो आपला तोच राहील. त्यामुळं सध्या इथंच मी थांबतो आणि रजा घेतो. आणि जे दिव्यांग बांधव इथपर्यंत आले, ज्यांनी मला ऐकलं, मी त्यांचीही आभार व्यक्त करतो की तुम्ही मला इतका वेळ दिला आणि एवढा वेळ दिल्यानंतर तुम्ही मला माझी काय, मी जे काय बोललो असेल त्याच्यामध्ये जे चांगलं बोललो असेल त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि माझ्याकडून काही वाईट शब्द गेले असतील तर तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.